सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. सोनाली भाग सात. सोनाली आणि माझ्या भेटीचं वर्णन पुण्यातील एका वृत्तपत्रात आलं होतं, ते जसंच्या तसं देतो आहे. मथळा होता, सोनाली आणि रुपाली यांच्या अवर्णनीय प्रेमाचं दर्शन. पुणे, दिनांक दोन, प्रतिनिधी. पेशवे उद्यानात आज सकाळी नऊ ते दहा पर्यंत अडीचशे ते तीनशे स्त्री पुरुष नागरिकांनी सोनाली आणि रुपालीला पाहण्यासाठी गर्दी केली होती. या सर्वांना एका अपूर्व प्रेमाचं दर्शन घडलं. कालच दुपारी डॉक्टर वा ग तथा शांताराम पूर्णपात्रे आणि त्यांचे बंधू श्रीयुत अण्णासाहेब पूर्णपात्रे यांनी सोनालीची पेशवे उद्यानात पाठवणी केली होती. पण त्यामुळेच तिची बालपणापासूनची मैत्रीण रुपाली कुत्री हिची आणि तिची फारकत झाली होती. पेशवे उद्यानातील मोठ्या उंच पिंजऱ्यात सोनाली काल दिवसभर अत्यंत विमनस्क अवस्थेत होती. तिने अन्न पाण्याला तोंडही लावलं नाही. जणू घरची आठवण तिला अस्वस्थ करत होती. सकाळी पूर्णपात्रे बंधू रुपालीला घेऊन पेशवे पार्कमध्ये शिरताच तिने कान टवकारले आणि अगदी सैरभैर पाहू लागली. तिच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांमध्ये एकदम एक प्रकारची चमक दिसू लागली. डॉक्टरांची सोनाली ही हाक ऐकताच ती उड्या मारू लागली. पिंजऱ्याचं दार उघडून डॉक्टर आणि सोनाली आत शिरताच त्या दोघी मैत्रिणींनी परस्परांवर प्रेमाचा वर्षाव केला. आता जनावरच असल्यामुळे एकमेकींना त्या कडकडून भेटू शकल्या नाहीत. अन्यथा परस्परांचे मुके घेणे, अंग चाटणे, एकमेकींना बिलगणे, अधूनमधून अंगाला अंग घासणे, सोबत हिंडणे अशा हरतऱ्हेने त्या दोघींनी आपल्या आनंदाचं प्रदर्शन केलं. काय करू आणि काय नको असं होऊन गेलं होतं त्यांना. स्वतः डॉक्टर तर हे पाहून सद्गदित झालेच, पण भोवतालचे नागरिक सुद्धा हे सारं पाहून भारावून गेले होते. सोनालीने नंतर डॉक्टरांशी किती लढीवाळपणा करावा. त्यांच्या पायाभोवती ती गरागरा फिरत तर होतीच, पण एखादं अर्भक आईला ढुसण्या देतं त्याप्रमाणे ती डॉक्टरांना मधून मधून ढुसण्या देई. त्यांच्या अंगाला नाक घाशी. पाठीवर उतानी पडून चारही पायांनी त्यांना जवळ घेण्याचा प्रयत्न करी. डॉक्टरही तिला अंजारीत गोंजारीत तिच्या मानेखाली खाजवीत. एकदा तर तिच्या ढुसणीने डॉक्टर पूर्ण आडवेच झाले, पण त्याचीही सोनालीला गंमतच वाटली.
कालपासून तिनं काहीच खाल्लं नव्हतं. म्हणून आपल्या हातानं तिला भरवावं म्हणून डॉक्टरांनी मांस मागवून घेतलं. पण सोनाली त्याला तोंडच लावत नव्हती. जणू तिचा त्यांच्यावरचा रुसवा कायम होता. शेवटी त्यांनी दूध मागवलं. ते मात्र सोनालीने पिऊन टाकलं. काल सकाळी सोनालीच्या गळ्यातील पट्टे आणि साखळी डॉक्टरांनी काढून घेतली. पिंजऱ्याच्या अंतर्भागात तिला नेलं. पण तिथून बाहेर पडणं पूर्णपात्रे बंधूंना अवघड झालं होतं. कारण त्यांचं पाऊल पिंजऱ्याबाहेर पडतं ना पडतं तोच सोनाली सुद्धा बाहेर येई. कधी रुपाली तिच्या पायात घुटमळे. अखेर बऱ्याच वेळाने त्यांना बाहेर पडण्यात यश आलं. यावेळी मात्र सोनालीला समजलं की आपली आणि आपल्या मानस पित्याची तसेच मैत्रिणीची आता कायमची ताटातूट होणार. पिंजऱ्याच्या गजा आडून ती अनिमिष नेत्रांनी डॉक्टरांना जाताना पाहत होती आणि डोळ्यांमध्ये अश्रूसुद्धा तरंगत होते. डॉक्टर गेल्यानंतर पेशवे प्राणी संग्रहालयाचे प्रमुख अधिकारी श्रीयुत यादव म्हणाले, काही दिवस सोनालीला खायला कसं लावायचं हा प्रश्न आम्हाला पडणार आहे, पण आम्ही तिची मुळीच आबाळ होऊ देणार नाही. आमच्या इथं आलेल्या या सुनेला तिच्या पूर्वीच्या घरासारखाच याही घराचा लळा लागेल अशाच आस्थेने आम्ही तिची देखभाल करू. असा हा वर्तमानपत्रामधील प्रसंग. पुण्यातील सगळे कार्यक्रम आटपून आम्ही परत चाळीसगावच्या दिशेने निघालो. प्रवास रात्रीचा होता. वाटेत शिरूरला थांबलो. तिथंच गाडीचं पंक्चरही काढून घेतलं. पेट्रोल पंपावर गाडी थांबताच रुपाली चटकन बाहेर पडली. तसं पंपावर काम करणाऱ्या एका व्यक्तीनं मला विचारलं, पेपरात छापून आलं तीच का हो ही रुपाली? हो, मी म्हटलं. आता मला लोक रुपालीवरून सोनालीवरून ओळखू लागले होते. परत आल्यावर चाळीसगावला माझा नेहमीचा व्यवसाय सुरू झाला. पण काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. रुपालीचीही तीच स्थिती झाली. सारं घर मला सुनं सुनं वाटायचं. एखादा पेशंट किंवा मित्र सोनालीबद्दल विचारायचा, पण आता गप्पा रंगत नव्हत्या. सोनालीचं सारं जीवन मी फिल्म करून ठेवलं होतं. तिच्या जीवनावरची ती रंगीत फिल्म हाच माझा आता खजिना होता. चिरकाल टिकणारा, मला भूतकाळात घेऊन जाणारा. अशा स्थितीत दहा बारा दिवस गेले आणि पुण्याच्या काका कानिटकरांचं अचानक पत्र आलं. पुण्याच्या मुक्कामात काका कानिटकर आणि विवेक परांजपे हे दोन मित्र मला सोनालीमुळे लाभले. काका कानिटकर हे सेवानिवृत्त इंजिनियर आहेत. दररोज सोनालीला भेटून सोनालीच्या केअरटेकरकडे तिच्या खाण्यापिण्याविषयी चौकशी करणारा हा प्रेमळ गृहस्थ. दररोज सकाळी दहा वाजता हे सोनालीच्या पिंजऱ्यापाशी हजर.
विवेक परांजपे हा तर कॉलेजमधला तरुण. तो ससे पाळील, साप पाळील, खार पाळील. तोही सोनालीचा दोस्त झाला होता. कानिटकरांनी पत्रात लिहिलं होतं, सोनाली खात नाही, ती बेचैन आहे. हे वाचताच रुपालीला घेऊन मी तडक रेल्वेने पुण्याला आलो. सकाळीच पेशवे बागेत गेलो. सोनालीला त्यांनी दवाखान्याजवळ एका कोपऱ्यात ठेवलं होतं. असं का हो असं विचारताच तिला बरं नाही, ती काही खात नाही असं मला सांगण्यात आलं. मी बाहेरून गर्दीतूनच विचारलं, गर्दीतूनच हाक मारली, सोना, सोना. ओळखीचा स्वर ऐकता क्षणीच सोनाली कावरी बावरी झाली. पुढच्या लोकांच्या घोळक्यातून कुठून ओळखीचा आवाज येतो हे कान टवकारून ती पाहू लागली. मी पुढे जाऊन तिचा पंजा हातात धरला. ती लगेच उतानी पडली. मी नेहमीच्या पद्धतीनं तिला गोंजारत होतो, अंगावरून हात फिरवत होतो. पोटावरून खाजवलं की तिला फार बरं वाटायचं. माझा हात तिनं तोंडात पकडून ठेवला होता. आता मी तुला जाऊ देणार नाही असे भाव तिच्या डोळ्यात दिसत होते. तोच तिचं लक्ष रुपालीकडे गेलं. तिची लगबग पाहून मग मी रुपालीला पिंजऱ्यात सोडलं आणि मग पिंजऱ्यात त्या दोघींची गोड मस्ती सुरू झाली. घटकेत सोनाली रुपालीला पोटाशी घेई तर घटकेत रुपाली सोनालीच्या अंगावर उडी मारी. कधीही तिच्या अंगावर धावे तर कधी रुपाली सोनाच्या अंगावर धावून तिला गप्प करी. आई बाहेर असली की दोन पाठची भावंड जसा धुडगूस घालतात तसा त्यांचा खेळ चालला होता, अगदी मुक्त. हे सारच दृश्य मोठं अवर्णनीय होतं. मग मीही त्यांच्या पिंजऱ्यात जाऊन बसलो. ए सोना, माझ्यावर रागावलीस असं मी म्हणताच ती चक्क माझ्या मांडीवर येऊन बसली. बाहेर हे दृश्य पाहायला आलेल्या मंडळींमध्ये प्रसिद्ध उद्योगपती बाबूराव पारखे, त्यांच्या सौभाग्यवती आणि मुलं मला दिसली. त्यांनी सोनालीला देण्यासाठी बरोबर दोन लिटर दूध आणलं होतं. मी त्यांच्याकडून दूध घेऊन पिंजऱ्यात असलेल्या लोखंडी थाळीत टाकताच दोघींनीही एकत्र दूध प्यायला सुरुवात केली. सोनालीच्या देखभालीसाठी करवली म्हणून जणू काही मी रुपालीला तिथंच ठेवली आणि मी चाळीसगावला परत गेलो. एकाच पिंजऱ्यात सोनाली आणि रुपाली सात आठ दिवस एकत्र होत्या. आता सोनाली सुद्धा पूर्ववत खाऊ पिऊ लागली होती. काही दिवसांनी प्रमिला पुण्याला गेली आणि मग रुपालीला घेऊन चाळीसगावला परत आली. एक महिना गेला. पुण्यातील रोटरी क्लबतर्फे मला सोनाली ह्याच विषयावर बोलवण्यासाठी निमंत्रण आलं होतं. राजाभाऊ माटे यांनी पुढाकार घेतला होता.
सोनालीला भेटण्यासाठी मला निमित्तच हवं असे. मी चटकन पुण्याचं हे निमंत्रण स्वीकारलं. एक दिवस आधीच मी पुण्याला आलो. सकाळी सकाळी पेशवे उद्यानामध्ये तिला भेटण्यासाठी गेलो. प्रमुख श्रीयुत शिंदे यांना सोनालीच्या पिंजऱ्याचं दार उघडण्याची आणि मला आत जाऊ देण्याबद्दलची विनंती केली. पण श्रीयुत शिंदे यांनी सांगितलं, डॉक्टर, आम्ही तुम्हाला आत जाऊ देणार नाही. का हो? मी आश्चर्याने उद्गारलो. समजा तुमच्या जीवाला काही धोका झाला तर जाब आम्हाला द्यावा लागेल. साहेबांच्या परवानगीशिवाय पिंजरा खोलता येणार नाही. अहो, सोनाली मला मारणं शक्यच नाही. पण शिंदे काही नियम मोडायला तयार नव्हते. मग मी तडक कमिशनर साहेबांकडे गेलो. त्यांनीही पुन्हा कायद्यावर बोट ठेवलं. शेवटी त्यातून आम्ही एक मार्ग काढला. मी कमिशनरांना लिहून दिलं, जर माझ्या जीवाला सोनालीकडून धोका निर्माण झाला तर त्याची जबाबदारी अन्य कुणावरही न राहता फक्त माझ्यावर राहील. मग कमिशनरांनी परवानगी दिली. जाताना मी कमिशनरांना सांगितलं, उद्या सकाळी आपण अवश्य पेशवे बागेत या. सोनालीचं माझ्यावर किती प्रेम आहे याचं प्रात्यक्षिक तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. दुसऱ्या दिवशी कमिशनर ठरल्याप्रमाणे पेशवे बागेत आले. माझ्याबरोबर श्रीयुत मुकुंदराव किर्लोस्कर हे सुद्धा होते. सोनालीच्या पिंजऱ्याचं दार उघडताच मी आत गेलो. आत जाता क्षणीच तिने मला कडकडून मिठी मारली. ती माझं अंग चाटू लागली आणि नेहमीप्रमाणे चारही पाय वर करून उताणी पडली. मग मी तिचं पोट खाजवलं, सर्वांगावरून हात फिरवला. मग ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून अगदी ऐटीत बसली. तिथं उपस्थित असलेले सारेच जण हा सारा प्रकार पाहून थक्क झाले. मी बाहेर पडलो. तिथं उभ्या असलेल्या शिंदेकडे मी सहज पाहिलं. कमाल आहे हा डॉक्टर साहेब, तो म्हणाला. संध्याकाळी साडेपाच वाजता रोटरीचे सर्व सदस्य जमले होते. मला पिंजऱ्यात जाण्याचा परवाना होता. सकाळप्रमाणेच आताही सगळ्यांसमोर चाललेली सोनाली आणि माझी मस्ती सर्व सदस्यांनी पाहिली. परत एकदा भेटलो म्हणून तर सोनालीला जास्तच आनंद झाला होता. तिथून डॉक्टर बापट यांच्या बंगल्यावर मी सोनालीवर भाषण दिलं. बरोबर आणलेली फिल्म सुद्धा दाखवली. लोक भलतेच खुश होते. नंतर प्रश्नोत्तर झाली. रोटरियन साठे म्हणाले, डॉक्टर एवढा जीव लावलात, मग सोनालीला पेशवे बागेत देऊन का टाकलं?
मी म्हणालो, माझी भूमिका कण्व मुनीसारखी होती. शकुंतलेला लहानाचं मोठं करायचं, प्रेम द्यायचं, पण वयात आली की तिला सासरी पाठवायचं. अर्थात मनाला क्लेश होतात, पण कन्या सासरी पाठवावीच लागते, तसं आहे हे. सोनाली आता वयात आली आहे, तिला घर पाहून दिलं. त्यांना पटलं की नाही कोणास ठाऊक, पण इतर सभासदांनी मात्र पसंतीदर्शक टाळ्या वाजवल्या. मी त्याच रात्री गाडीने चाळीसगावला परत गेलो. काही दिवसांनी नेहमीप्रमाणे आलेली पत्र पाहताना गठ्ठ्यामध्ये कानेटकरांचं पत्र दिसलं. सोनालीला नित्य भेटणारे म्हणजे कानेटकर. मी अधीरतेने त्यांचं पत्र फोडलं. त्यांनी लिहिलं होतं, डॉक्टर, सोनालीची तब्येत बिघडली आहे, ती काही खातपीत नाही, तिला व्हॉमिटिंग होतंय, ताबडतोब यावं. या पत्रानं मी बेचैन झालो. पाठोपाठ कमिशनरांचा ट्रंक कॉल आला. मी त्यांना फोन करून सांगितलं, अहो सोनालीला जंत झाले असतील, त्यावरचं औषध द्या. एकोणतीस जूनला पुण्यात मी एका मीटिंगसाठी येतो आहे. एकोणतीस जून हा सोनालीचा वाढदिवस सुद्धा आहे बरं का. ठरल्याप्रमाणे मी एकोणतीस जूनला पुण्याला आलो. मेडिकल असोसिएशनची बैठक होतीच, पण माझं सारं लक्ष सोनालीकडे लागलं होतं. आल्या आल्या मी तिला भेटायला गेलो. मधल्या काळात पेशवेबागेतल्या व्हेटरनरी डॉक्टरांनी तिची खूप काळजी घेतली होती. जंताचं औषध दिल्यामुळे खूप जंत पडले होते. आता तिची तब्येत सुधारत होती. मी तिला भेटलो. डॉक्टरांशी तिच्या औषधासंबंधी चर्चा केली आणि मग तिला थोपटून मी बाहेर पडलो. अगदी केविलवाण्या चेहऱ्याने ती माझ्याकडे पाहत होती. माझेही डोळे पाणावले होते. तशा पाणावल्या डोळ्यांनीच मी अखेर तिचा निरोप घेतला. धन्यवाद.